मी मगाशी सांगत होतो की मी चॉपर देणार होतो पण गाडीने लागलं ला। आणि डुडीला सांगितलं की बाबा आपल्याला गाडीने जायचं ते महाराज माझ्याकडे साडे सहाला आले मी तर लवकर उठलेलाच असतो मग काय माझे आलेल्या लोकांना भेटलो पण जा ना चला पावणे सातला जाऊ त्याच्यामुळे लवकर आलो पण मी नऊ वाजेपर्यंत थांबलो कारण मिस्टर महादेव शेलारांनी पत्रिकेत नऊचं टायमिंग दिलं <laughs> आणि त्याच्यामुळे नऊ वाजेपर्यंत थांबणं गरजेचं होतं पण म्हणलं चला तोपर्यंत कलेक्टर गिल यांच्याशी बोलू काय झालं मला इमारत पण बघायला आवडते कशी बांधली काय बांधली त्याच्यामध्ये थोडेसे काही मला गोष्टी खटकल्या तर मी सांगितल्या हे माझं घरचं काम नाही हे शेवटी जनतेचा पैसा आहे जनतेचा पैसा सत्कार मी लागला पाहिजे माफक अपेक्षा माझ्यासारख्या का कार्यकर्त्याची असते आज मगाशी गिल यांनी सांगताना सांगितलं एसपीनी की बाबा इथं जी साडेतीन एकर जागा आहे पहिली दैनी अवस्था माझ्या नारायणगाव पोलीस स्टेशनची होती की आता वास्तू बांधली शहराच्या पण भर पडली गावच्या आणि आमच्या पोलीस खात्याच्या लोकांची पण सोय झाली एक तर पोलिसांच्या पोलीस स्टेशनला न्यायालयात आमच्या वकिलाच्या दारात कुणाला जायला लागू नये पण राहायला जर मी काही प्रसंग आला तर जावं लागतं त्यावेळेस आमच्याकडनं पण सर्व्हिस चांगली झाली पाहिजे आमच्याकडनं पण कोण जर चुकीच्या प्रवृत्ती लोकवर काढून पाहत असतील तर त्यांना योग्य पद्धतीनं धडा शिकवला पाहिजे शासन झालं पाहिजे त्याच्यामध्ये कुठेही राजकीय हस्तक्षेप नसला पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था राज्यातली आपल्या भागातली सगळीकडची चांगली असली पाहिजे ही माफक अपेक्षा सर्वसामान्य माणसाची असते सर्व, सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांची चा असते आणि ती चुकीची नाहीये प्रकारे आम्ही सगळी चर्चा करत होतो नऊ वाजता मी बरोबर उद्घाटन केलं मी का थांबलो असंच परवा एक मेला झेंडा वंदन होतं आणि झेंडा वंदन करून मला वाटतं मुंबईला जायचं होतं काहीतरी कार्यक्रम सीएम साहेबांनी ठेवलेला हा पी सॉरी पीएम साहेब आलेले होते आणि पीएम साहेबांना रिसिव्ह करायला आम्हाला झेंडावंद करून सीएम दोन्ही डी सी एम गव्हर्नर या सगळ्यांना प्रोटोकॉलप्रमाणे जावं लागतं आणि साहजिकच दिवसभर सीएम साहेब पीएम साहेब साडे दहा ते साडेपाच पर्यंत मुक, नीता मुकेश अंबानी जो कल्चर सेंटर उभं केलेलं आहे तिथं तो कार्यक्रम होता फार वेगळा कार्यक्रम होता अतिशय चांगला झाला पंतप्रधानांनी पण वेळ दिली तिथं जायचं होतं आणि एका वे दे, वे दे, वे दे। मी मला उद्घाटनाला वे द्या भे द्या वे द्या मी त्याला म्हणलं की तुला साडेसहाला भेट सकाळची घ्यायची असेल तू त्याने घेतली साडेसहाला पण दुर्दैवानी मी तिथं गेलो सव्वा सहा ला आणि मी म्हटलं तर कोण येणार नाही मी आपली फित आपली सहा ला आमच्या एक भगिनी खासदार येतल्या त्या नाराज झाल्या की साडेसहा सांगितलं सहा तीस लाखा कापी म्हणून दुरुस्ती केली आणि आज लवकर आलो तरी मला माझ्या प्रोग्राममध्ये पावले नव्हते पण मला गिन यांनी सांगितलं जाता नऊ आहे मग पुन्हा पत्रिका मागवली तर नऊ आहे म्हणलं नऊ वाजेपर्यंत थांबायचं सगळ्यांनी वेळेत या वेळेत आले ते थांबले आता आमचे आमदार इथं शरद रणपीस शरद सोनवणे येऊ शकले नाही काय येऊ शकले नाही त्यांनी काल मला फोन केला होता मी नाराज आहे दादा म्हणलं काय रे भाऊ का <laughs> नाराज आहे ते म्हणलेलं मला एक विश्वासात जर घेतलं मी काल सद्रस्त्याला फोन केला म्हणलं ते तालुक्याचे आमदार आहेत त्यांना बोलवलं पाहिजे त्यांना निमंत्रण दिलं पाहिजे मला मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं सगळ्यांची नावं टाकतो आणि सगळ्यांची नावं टाकली कुणाचं ठेवलं नाही सगळे प्रमुख घेतले तुम्ही पण भेटला ना त्यामध्ये त्यांनी पण फोनवर संपर्क साधला ठीक आहे मित्र हे <laughs> बाबा पुढच्या वेळेस सगळी यादी आपल्याला असं करता येईल का <laughs> मतदार यादी रचून मतदार आमचे उद्घाटन अध्यक्ष टाकायचं बाकीच्या अख्खी मतदार यादी जोडायची नाराजच व्हायला नको त्याला पटलं काय रे तुम्हाला मी सांगतो नावात काही रे नसत तुम्ही माणसाच्या मनात तिथं समोरच्या असला की सगळं होत नाव आखल काय नाव टाकलं आणि माणसाशी संबंध चांगले नसते तर हे तर नावाला काही टाकायचं काय नको पंचनामा प्रणाम ब्रेकिंग न्यूज सुरू आहे त्यांचं तर फार प्रेम चाललंय माझ्यावर काय विचारता जो नाही कुठलंही आणून मला जोडतात काही तुम्ही बघा काही संबंध नाही काही नाही या सगळ्या अधिकाऱ्यांना विचार नहीं, नहीं। मी किती कडक आणि सगळ्याच्या बाबतीत मी दुजाभाव करत नाही प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे प्रतिष्ठा दिली पाहिजे